नमस्कार. मामा अर्णवला बोलत असतो, अर्णव, जेव्हा तू ईश्वरीच्या आई वडिलांच्या ॲनिव्हर्सरीला तिकडे गेला होतास ना, तेव्हा त्या राकेशने मुद्दामहून आपल्या अंजलीकडून पाच लाख रुपये काढून घेतले. अरे तुला कळतंय का, असंच गोड गोड बोलून तो तिच्याजवळून पैसे काढून घेईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय? अरे मामा, हे तू मला तेव्हाच का सांगितलं नाहीस? मामा, तू हे सर्व माझ्यापासून का लपवून ठेवलंस? तेव्हा लगेच मामा बोलतो, अरे अर्णव, असं काय करतोस तू? तुला समजतंय अर्णव, माझ्याकडे पर्यायच नव्हता आणि जर का दुसरा कोणता पर्याय असता तर मी असं वागलो असतो का? तेव्हा अर्णव बोलतो, आता माझ्याकडे पर्यायच नाही, आता एकच पर्याय आणि तो पर्याय मात्र मी अवलंबणार. तर इकडे राकेश म्हणत असतो, हा काही गप्प बसणार नाही, हा दादू तर माझ्या जीवावरती उठेल. काहीही करून माझ्या त्या बावळट बायकोशी गोड गोड बोलून मला पैसा काढलाच पाहिजे, नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा. तर इकडे राकेश अंजलीला म्हणत असतो, अंजली मी काय करू मला समजत नाही, तुझ्याकडे मागायला सुद्धा मला लाज वाटते. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय झालंय तुम्ही मला सांगाल का? तेव्हा लगेच राकेश बोलतो, कोणत्या तोंडाने सांगू मी, अगं मला पैशांची खूप गरज आहे, हल्ली मला काम सुद्धा मिळत नाहीये. तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो असं हतबल का होताय, अहो तुम्ही प्लीज असं नका ना वागू, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, सांगा किती पाहिजेत. तेव्हा लगेच राकेश बोलतो, दहा लाख रुपये पाहिजेत. हे ऐकल्यानंतर अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अंजली बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला एवढा पैसा लागतो तरी कशाला? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अगं तुला तर माहिती आहे ना, मी अनाथ आश्रमामध्ये वगैरे मदत करत असतो आणि तिथेच खूप गरज आहे, स्वतःच्या खर्चासाठी मी पैसे नाही मागत आहे ग अंजली. तेव्हा लगेच अंजली बोलते, ठीक आहे, तुम्ही एवढी काळजी करू नका, मी तुम्हाला पैसे देते. आणि बावळट अंजली लगेच त्याला पैसे द्यायला जाते, पण तेवढ्यात मात्र तिचे अकाउंट्स ब्लॉक आहेत हे तिला समजतं. ती म्हणते, नाही मी तुम्हाला पैसे देऊ शकत कारण माझे अकाउंट्स ब्लॉक झालेत. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय अकाउंट्स ब्लॉक? तेवढ्यात तिथे मामा आणि अर्णव आलेला असतो आणि अर्णव लगेच मोठ्याने बोलतो, ताई अगं सॉरी, मला तुझे अकाउंट्स ब्लॉक करावे लागले, अगं माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता आणि ताई माझे सुद्धा अकाउंट्स ब्लॉक केलेत मी, आता लवकरात लवकर पैसे आपल्याला काढता नाही येऊ शकत. हे ऐकल्यानंतर अंजली बोलते, काय चाललंय तू? अरे यांना पैशाची गरज होती, आता मी यांना पैसे कुठून देऊ? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राजेश जिजू तुम्हाला पैशांची गरज होती, अहो पण का?
तेव्हा लगेच अंजली बोलते, काही नाही रे, अनाथ आश्रमामध्ये पैसे द्यायचे होते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ठीक आहे ताई, ज्या अनाथ आश्रमामध्ये पैसे द्यायचे आहेत ना तिथे आपण स्वतः जाऊया. राजेश जिजू तुम्ही फक्त पत्ता सांगा. तेव्हा लगेच राकेश गडबडतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. राकेश मोठ्याने बोलतो, काही एक गरज नाही, माझं काम मी करेन. तसंही अर्णव तू माझ्यावरती संशय घेतोस. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं काय बोलताय तुम्ही? अहो प्लीज असं काही नाहीये, असा विचार सुद्धा तुम्ही करू नका. अहो असं जर का काही असतं तर अर्णवने तुम्हाला आता सांगितलं असतं का? तो पैसे द्यायला तयार सुद्धा झाला असता का? तुम्ही चिंटूवरती असे आरोप करायचे नाही का? तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच राकेश बोलतो, सॉरी सॉरी, तुझ्या लाडक्या भावाबद्दल बोलल्यानंतर तुला एवढं दुखावलं का? खरंच सॉरी. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई अगं जिजू जर का एवढं महान काम करताय तर त्यातलं पुण्य आपल्याला सुद्धा लाभेल, म्हणून मी म्हटलं आपण दोघंही तिथे जाऊया आणि पैसे देऊया. तेव्हा लगेच अंजली बोलते, हे अगदी बरोबर बोललास तू चिंटू, आपण दोघांनी तिथे जायचं आणि पैसे द्यायचे. हो उद्या सकाळीच आपण जाऊया. तेव्हा मात्र राकेश डोक्यावर हात मारतो, त्याला तिथे नाईलाज असतं, हो असं म्हणावं लागतं. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई अगं तुला मी सिंदूर हाक मारते वाटतं. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय ईश्वरी हाक मारते पण मला आवाज आला नाही ऐकायला. तेव्हा लगेच मोठ्यानी मामा बोलतो, अगं अंजली तुला खरोखर ईश्वरी हाक मारते. तेव्हा ईश्वरी बोलते, आलेच मी. आणि तेव्हा अंजली तिथून निघून गेलेली असते. तर इकडे राकेश तिथून निघून जात असतो. तेवढ्यात अर्णव राकेशचा हात धरतो आणि राकेशला म्हणतो, तुला काय वाटलं, तू माझ्या ताईजवळ ना पैसे काढून घेत राहशील आणि मी गप्प बसेन? अरे एक फुटकी कवडी सुद्धा तुझ्या हाताला लागू देणार नाही. नाही ना तुला भीक मागायला मी रस्त्यावर उतरवलं तर बघ. तेव्हा ल- मात्र राकेश चांगलाच घाबरलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, म्हणजे अर्णव तू हे सर्व मुद्दामून केलंस तर? तेव्हा अर्णव बोलतो, हो हे सर्व मी मुद्दामूनच केलंय, कारण तुझ्यासारख्या नराधमाला धडा शिकवण्यासाठी. मी काही शांत बसणार नाही. अरे तुझी वाट तर मी लावणारच, आता तू बघच तुझी कशी वाट लावतो ती. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच राकेश बोलतो, अर्णव तू हे योग्य केलं नाहीस. तेव्हा लगेच मामा बोलतात, काय योग्य केलं नाही राकेश? तू अंजली जवळ पैसे काढत राहतोस आणि आम्ही मात्र गप्प बसायचं? अरे आम्हाला काही समजत नाही का? आम्हाला सगळं काही समजतं. एक नंबरचा निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज. तुझ्यासारख्या नराधमाला तर कधीच आम्ही घराबाहेर काढणार होतो, पण या अंजलीमुळे आम्हाला शांत बसावं लागतंय. अरे अंजली जवळ ना पाच लाख रुपये घेताना सुद्धा तुला लाज वाटली नाही.
तेव्हा अर्णव बोलतो, ते माझ्या नकळत घेतलेस, पण आता मात्र मी तुला पैसे घेऊच देणार नाही, कारण ताईकडे पैशाची कोणतीच हक्कच नसणार आहे, त्यामुळे ती तुला पैसे तर काय काहीच देऊ शकत नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेव राकेश, तुझी सगळी सत्य ताईसमोर लवकरच आणणार. तेव्हा राकेश म्हणतो, अर्णव उगाच शहाणपणा करू नकोस, हे बघ हे जे काही करतोयस ना ते योग्य करत नाहीस. तेव्हा अर्णव बोलतो, तुला मी पैसे का द्यायचे आणि तू कोण आहेस? एक गोष्ट तू लक्षात ठेवायची, आता तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि माझ्या घरातून चालतं पडायचं. जर का ते जमलं तर बघ, नाहीतर मला तुला धक्के मारून बाहेर काढायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अर्णव मामाला बोलतो, मामा चल, आजच्या पुरतं एवढं बस आहे, याला आपण चांगलाच धडा शिकवलाय, याची लायकी याला दाखवले, त्यामुळे आता हा काही करणार नाही. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. अर्णव आणि मामा तिथून हसत हसत निघालेले असतात, त्यामुळे राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने ओरडतो, अर्णव तू हे योग्य केलं नाहीस, तू माझ्या भावनांशी खेळलास, आता बघ मी काय करतो ते. मला पैसे देण्यापासून तू तुझ्या बहिणीला अडवलंस काय, आता तू बघ मी काय करतो ते. आणि तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला इकडे अंजली ईश्वरीला म्हणत असते, ईश्वरी अगं उद्या आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, तू सुद्धा यायचं. तेव्हा ईश्वरी बोलते, हो ताई मी नक्कीच येईन. तेवढ्या तिथे अर्णव आणि मामा आलेले असतात. त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई लक्षात ठेव उद्या आपल्याला तिथे जायचं आहे हा. आणि ताई खरंच सॉरी, तुझे अकाउंट्स अचानक मला ब्लॉक करावे लागले. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू अरे काय बोलतोयस तू, अरे तुझ्यावरती माझा विश्वास आहे, तू मुद्दामून असं कधीच करणार नाही, काहीतरी कारण असेल म्हणून तर तू केलं असशील. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझा माझ्यावरती किती विश्वास आहे. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, अरे स्वतःच्या नवऱ्यावरती सुद्धा नाही तेवढा विश्वास आहे, तू उगाचच असं काही करणार नाहीस याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ताई तू अजिबात काळजी करू नकोस, मी कायम तुझ्या सोबतच असेल. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय झालं चिंटू, तुझ्या डोळ्यात पाणी का? चिंटू हे बघ माझ्यापासून काही लपवू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, काही नाही, तुम्ही कशाला काळजी करताय अंजली ताई, तुम्ही फक्त स्वतःच्या तब्येतीची काळजी करा, बाकी कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण तुमचा हा भाऊ आहे ना सगळ्या गोष्टीची काळजी करायला.
तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू जर का काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग, मी सुद्धा माझ्या परीने प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तेवढ्यात तिथे मामा येतो आणि मामा बोलतो, अंजली काहीही प्रॉब्लेम नाही बाळा, तू फक्त तुझ्या तब्येतीची काळजी घे. आजूबाजूला अशी सुद्धा माणसं फिरतायत जी माणसं तुझ्या मनात काही ना काहीतरी भरवण्याचा प्रयत्न करतील, पण बाळा तू तुझ्या भावावरचा विश्वास कधीही डगमगून देऊ नकोस. तेव्हा अंजली बोलते, मला कुणीही सांगितलं ना तरी मी माझ्या भावावरचा विश्वास कधीच उडू देणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच बरं वाटतं. इकडे लगेच अंजली बेडरूममध्ये आलेली असते आणि ती राकेशला बोलते, राकेश मी खूपच वाट बघतोय, खरं सांगायचं तर उद्या कधी आपण तिकडे जाणार या गोष्टीची, आणि मला तिकडे जायचंच आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही किती किती काम महत्त्वाचं करता, पुण्याचं काम करता, मला सुद्धा त्याच्यात हातभार लावायचा आहे. उद्या मला तुमचं हे पुण्याचं काम बघायला मिळेल. आणि अंजली झोपायला जाते. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश स्वतःशीच बोलतो, बावळट बाई, काय गरज आहे हिला तिथे नको तिथे बोलायची, आता कुठे नेऊ हिला मलाच कळत नाही, स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलाय. तेवढ्यात मात्र ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी राकेशला बोलते, काय राकेश की राजेश, काय बोलायचं ते कळतच नाही, पण एकच सांगेन, स्वतःला सावरा आता, कारण अंजलीताई समोर तुमची सत्य यायची वेळ आली आहे. काय आहे ना, देव सुद्धा बघतोय आणि देव सुद्धा तुम्हाला शिक्षा करणारच. तुम्ही जी पापं केलेत ना त्या पापाची शिक्षा तुम्हाला मिळणारच. तेव्हा मात्र राकेशला खूप राग आलेला असतो आणि राकेश बोलतो, हे बघ ईश्वरी, उगाच माझ्या नादाला लागू नकोस. तेव्हा ईश्वरी बोलते, मला तर तुमच्या नादाला काय, तुमच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाहीये, मला फक्त माझ्या घरातून ही घाण बाहेर फेकून टाकायची, ती ही कायमची, आणि ती वेळ लांब नाही, ती वेळ आता जवळ आले. राकेश नाही ना तुला अंजलीताईंनी स्वतःहून घराबाहेर फेकलं तर नावाची ईश्वरी नाही. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने राकेश बोलतो, पुरे, हे बघ माझ्याच बेडरूममध्ये येऊन मला धमक्या देतेस, मला तर तुझं हे वागणंच कळत नाहीये, पण आता मात्र मी स्वतःला माफ करणार नाही. आता बघा तुम्हाला मी कशी शिक्षा करतो ती. इकडे अर्णव मामाला म्हणत असतो, मामा त्या राकेशवरती माझा विश्वास नाही या, तो राकेश कसा आहे तुला तर माहिती आहे मामा, त्या राकेशला आपल्याला धडा शिकवावाच लागणार. तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव मला ते माहिती आहे, अरे तू त्याच्या नांग्या ठेचल्यास, आता मात्र तो शांत नाही बसणार, आता बघ तो कसा पेटून उठेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तसंच उठायला पाहिजे त्यांनी, मगच मी ताईसमोर सगळी सत्य आणेन. मला फक्त ताईसाठी गप्प बसावं लागतंय, नाहीतर एकेकाला एकेकाची लायकी दाखवलीच असती.
तेव्हा मामा बोलतो, नाही अर्णव, आपल्याला शांततेनेच घ्यावं लागेल, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर, तो माणूस काही सुधारण्यातला नाही, एक नंबरचा नालायक माणूस आहे तो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय झालं मिस इंदोर? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगायचं तर त्या माणसाला आपण हलक्यात घ्यायला नको, आता सुद्धा तो काही ना काहीतरी प्लॅन करत असेल. आपल्या या वागण्याचा त्रास अंजलीताईंना होता कामा नये, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा अर्णव बोलतो, त्याचीच तर मला भीती वाटते, कारण तो माणूस काहीही करू शकतो. मामा, आपल्याला चोवीस तास ताईवरती लक्ष ठेवावं लागणार. तेव्हा लगेच मामा बोलतो, तू काळजी करू नकोस अर्णव, मी बघतो ना काय करायचं ते. तू फक्त आता एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी पुरावे गोळा करायला लाग, बाकी सगळं काही मी हँडल करतो. तेव्हा मात्र मामा खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला ईश्वरी म्हणते, मामा, पुरावे सहजासहजी आपल्याला मिळणार नाहीत, त्यासाठी आपल्याला त्याच्याच तोंडून सत्य वतवून घ्यावं लागेल. आता आपल्याकडे दुसरा पर्यायच राहिला नाही. मामा, आता मात्र आपण एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे आणि ती वेळ आता सहजासहजी आपण हातातून जाऊ द्यायची नाही. तेव्हा मात्र मामा खूपच घाबरलेला असतो आणि त्यावेळेला लगेच मामा बोलतो, मिस इंदोर, तू काय बोलतेस ना ते मलाच कळत नाही, मला समजतच नाही.